मित्रांनो, हल्ली आपल्यापैकी बरेच जण कामासाठी, सोशल मीडिया बघण्यासाठी mobile फोन हाताळत असतात. पण कळत न कळत हा mobile फोनच आपल्याला तासनतास हाताळत असतो. आता आपला screentime दाखवणाऱ्या ॲपही उपलब्ध झालेल्या आहेत, पण कित्येकांचा screentime काही केल्या कमी होत नाही. पण screentime कमी करायची अजून एखादी काय युक्ती असू शकते? आणि ती युक्ती म्हणजे आपल्या घराच्या खिडकीतून दिसणारा निसर्ग, झाडं, पक्षी आणि आकाश इत्यादी गोष्टी पाहणे. आणि त्यात जर आपल्याकडे एखादी छोटी durbin उपलब्ध असेल तर खिडकीबाहेरचं दृश्य बघण्याची रंगत अजूनच वाढते. जर अमेरिकेबद्दल बोलायचं झालं तर अमेरिकेला किंवा वेस्टर्न कंट्रीजमध्ये प्रत्येकाच्या बॅकयार्डमध्ये एक telescope ठेवलेला असतो. आपल्या इकडे जागेची कमी असल्यामुळे आपण telescope प्रत्येक घराच्या पाठीमागे तर ठेवू शकत नाही, पण एक पॉकेट फ्रेंडली छोटी durbin आपल्याजवळ आपण नक्कीच बाळगू शकतो.